हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेलं होतं इडली आणि डोशाचं पीठ, म्हणजे भिजत ठेवलं होतं. तर आता ते वाटून झालेलं आहे माझं आणि आता दुसरा दिवस आहे. तर इथं बघू शकता, आता इथं या डब्यामध्ये पीठ आहे ना मी फर्मेंट करायला ठेवलेलं होतं. आता म्हणतात की थंडीमध्ये पीठ लवकर फर्मेंट होत नाही, त्यासाठी म्हटलं असा डब्बा करावा आणि याच्यावरती थोडासा टॉवेल वगैरे ठेवायचा, म्हणजे थोडीशी ऊब भेटेल त्याला आणि त्या थोड्याशा गरमीमध्ये ते लवकर फर्मेंट होईल. तर त्यासाठी मी असं केलं होतं. तर छान पद्धतीने आपलं पीठ आहे ना फर्मेंट झालेलं आहे. तर सकाळी मी ऑनियन उत्तप्पा बनवलेला होता मुलांच्या टिफिनसाठी, तर त्याचा काही व्हिडिओ मी घेतलेला नाहीये. पण त्याच्यानंतर जे काही राहिलेलं पीठ होतं तर ते मी बघा इथं एका डब्यात काढून घेतलेलं आहे. जेवढं मला लागणार होतं तेवढं पीठ मी वापरलं आणि मग हे बाकीचं जे काय होतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आता आता बघूया संध्याकाळी याचं मी काय बनवते, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच मी काय बनवलेलं आहे ते. तर असं पीठ तयार असेल ना तर आपण बरेच पदार्थ बनवू शकतो, पण हे पीठ जास्त दिवस काही टिकत नाही बरं का. दोन दिवस ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि मग इथं दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलं अं, दुधी भोपळ्याचं थालीपीठ. तुम्हाला तर माहिती आहे काल बाजारामधून मी दुधी भोपळा घेऊन आलेली होती. तर याचं मला वेगळं काय करायचं होतं, पण राहू दे म्हटलं, कारण प्रांजलला थालीपीठ खायचं होतं. गेल्या आठवड्यात मी बनवलं होतं, तिला आवडले होतं. तर म्हटलं चला जाऊ दे, आज आपण तेच करूया. तर इथं ज्वारीचं पीठ थोडंसं शिल्लक होतं माझ्याकडे. काल तर मी तुम्हाला सांगितलं की मला दळण द्यायचं होतं, तर ते पण काही जमलं नाही, तर दळणाचं राहूनच गेलं होतं. तर एवढंच पीठ शिल्लक होतं आणि आता मला थालीपीठ तर बनवायचं आहे. निदान तीन लोकांना पुरेल एवढं तरी बनवायचं होतं. मग मी काय केलं बघा, दोन चमचे याच्यात आहे ना बेसन टाकलं, थोडंसं तांदळाचं पीठ शिल्लक होतं ते टाकलं आणि थोडंसं गव्हाचं पीठ, असं करून मी हे थालीपीठ बनवलेलं आहे. आता गव्हाचं पीठ काय जास्त वापरायचं नाहीये, नाहीतर आपलं पीठ चिकट वगैरे होईल. तर थोडंसंच वापरलेलं आहे गव्हाचं पीठ, आता अंदाजानेच टाकायचं. आणि हे सगळं आहे ना व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. बघा चाळ जास्त असतो त्याच्यामुळे चाळावं तर लागतंच. आपण म्हणतो पीठ चाळू नये, पण चाळावं लागतं. तर आता मसाले टाकायचे आहेत. आता कोरडे मसाले आपण जे नेहमी वापरतो तेच वापरायचे आहेत. हळद, तिखट, थोडासा गरम मसाला टाकायचा, थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकायचा आणि मी ठेचा बनवून घेतलेला आहे हिरवी मिरची लसणाचा, तर तो मी इथं वापरलेला आहे. तर हा ठेचा पण बनवलेला असला ना की हा पण बरा पडतो, त्याच्यामुळे मी बनवत असते दोन तीन दिवसाला. जास्त असं बनवून नाही ठेवत, पण दोन तीन दिवसांनी मी बनवत असते. आता बघा मीठ टाकलं मी आणि कांदा टाकायचा आहे बारीक एकदम कट केलेला. याच्यात तुम्ही ओवा टाकू शकता, पुन्हा जिरं टाकायचं, थोडेसे तीळ टाकायचे असतील तर टाका.
कोथिंबीर टाकली आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा दुधीचं पाणी असतं त्याच्यामुळे पाणी ओतायची घाई अजिबात करायची नाही. कधीही आपण दुधीचा कोणताही पदार्थ बनवतो पाणी अजिबात ओतायचं नाही. अगोदर तर असं पहिले बघायचं किती बाइंडिंग येते किंवा किती गरज वाटते का पाण्याची, कसं होतंय, त्याच्यानंतरच पाण्याची आवश्यकता वाटली तर. तर थोडंसंच पाणी मला लागलं, जास्त पाणी लागलंच नाही हे करायला. थोडं पीठ आहे ना मी पातळ ठेवलेलं आहे. आणि हा जो रुमाल आहे ना हा थालीपीठ बनवण्यासाठीच मी वापरत असते, त्याच्यामध्ये वेगळं असं काही करत नाही. तर तोच रुमाल मी इथं घेतलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल हा रुमाल इतका खराब झालेला, तर थालीपीठचाच आहे. तर तो मी भिजवून घेतला आणि त्याच्यामध्ये बघा असं एक गोळा ठेवला त्याच्यावर आणि असं हाताने असं हलकं हलकं दाबून घ्यायचंय. लगेच पसरलं जातं, पीठ पातळ आहे त्याच्यामुळे लगेच पसरायला मदत होते, म्हणजे लगेच असं होतंय, जास्त ताकद लावावी लागत नाही, नाहीतर थोडं कडक असेल तर मग वेळ लागतो. तर आता बघा हलकं हलकं करून असं आहे ना आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर असाच रुमाल उलटायचा तव्यावरती, म्हणजे लगेच पलटी करायचा आणि थोडंसं तेल टाकायचं वरून आणि झाकण ठेवायचं, म्हणजे आपले थालीपीठ आहेत ना अगदी व्यवस्थित असे तयार होतात. मी एका ठिकाणी थालीपीठ खाल्लेले आहे तर ते ना तळलेले असतात, पण जबरदस्त चव अशी लागते. कधी भविष्यात कधी त्या ठिकाणी मी गेली तर नक्कीच तुम्हाला दाखवेन की कुठे खाल्ले होते ते. तो खूप जबरदस्त आहे तिकडची रेसिपी. रेसिपी हीच आहे, फक्त ती लोक तळतात. आता कसं काय तळतात, कसं तळतात ते काय मला माहित नाही, पण ते तळलेलं असतं, फुल तेलामध्ये तळलेलं असतं. तर चला असो, अगोदर तर मला हे थालीपीठ वगैरे काय प्रकार माहित नव्हता. म्हणजे आमच्याकडे ना धपाटी असं म्हणतात, थालीपीठ नाहीच म्हणत. आणि खरं तर ही ना नवरात्रीमध्ये केलं जातं. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे ही गोष्ट. तर नवरात्रीतच केलं जातं, बाकी इतर दिवशी तर कधी केलं नाही. आणि जेव्हा ते करायचा दिवस यायचा ना, खूप टेन्शन यायचं, कसं बनेल काय बनेल असं नेहमी वाटायचं. वर्षातून एकदाच बस, त्याच्यानंतर परत कधी ते थालीपीठ खाल्लं जायचंच नाही किंवा धपाटे म्हणायचो. आणि उठता बसता उपवास असतो म्हणजे घटाचा, त्याच्यामुळे काय होतं नेमकं ज्या दिवशी हे धपाटे बनवायचा दिवस असतो त्या दिवशी उपवास, मग काय ते खायला पण भेटायचं नाही असं व्हायचं. पण देवापुरतं नैवेद्यासाठी म्हणून ते बनवावंच लागतं. तर आता असं काही नाही, आता जेव्हा वाटेल तेव्हा, मनाला वाटलं तेव्हा बनवायचं. आणि बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये, कशा कशाचे बनवायचे, जसं की दुधीचं आहे, कांद्याचं आहे, कोथिंबिरीचं आहे, पुन्हा कांद्याची पात आहे ना त्याचं सुद्धा बनतं, खूप छान लागतं ते सुद्धा, काकडीचं आहे, बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये आता. तर आता फायनली बघा इथं आपलं असं मी बोलता बोलता आपलं थालीपीठ पण तयार झालं. इथं बनवलेलं आहे डाळ भात आणि इथं आमटी आहे. आणि त्याच्यानंतर बघा संध्याकाळी म्हणजे साधारण चार पाच वाजता मी ही शेव बनवलेली आहे.
One hour later.
तर याची रेसिपी मी सेपरेट टाकणार आहे, याच्यामध्ये मिक्स नको म्हणून मी तुमच्याशी शेअर नाही केली. खूप जबरदस्त अशी ही रेसिपी आहे. आता संध्याकाळी प्रांजलला वगैरे घेऊन आली शाळेतून आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की सकाळी हे पीठ मी ठेवलेलं आहे, तर म्हटलं आता याचं भूक लागलेली तिला तर काहीतरी करावं, कारण आदल्या दिवशी मोमोज बनवलेले होते. रोज काही ना काही चालू असतं. तर म्हटलं आता आज तर दोन बटाटे होते फ्रीजमध्ये उकडलेले, तर विचार केला की आता याचा आहे ना मसाला डोसा बनवावा आणि बटाट्याची भाजी बनवावी, म्हणजे काय होईल, मुलं आवडीने खातील पण आणि ते संपून पण जाईल. ते पीठ जास्त दिवस ठेवलं ना की ते खराब होतं, म्हणजे आंबट आंबट लागतं. त्याच्यामुळे काय ना लवकर लवकर संपवून टाकायचं. अगोदरच आपण त्याला फर्मेंट केलेलं असतं डोश्याच्या पिठाला. आणि मी हे काय विकत वगैरे आणत नाही, मी नेहमी घरीच बनवत असते. एक दोन वेळाच विकत आणलेलं होतं आणि एकदा मी हे पीठ आणलं होतं, त्याच्यामध्ये मला स्टॅपलरची पिन सापडली होती. तेव्हापासून तर मी ते विकत अजिबातच आणत नाही. आणि त्यांची जी बनवण्याची पद्धत आहे ना ती बघून तर माझी इच्छाच होत नाही पीठ विकत आणण्याची. हा, बाहेर आपण डोसा वगैरे खातो, इडली खातो तेव्हा असे विचार येत नाहीत, पण जेव्हा आपण असं पीठ विकत घेतो तर तेव्हा असे विचार जर नक्कीच येतात. आता माझ्या डोक्यात तर येतात, तुमच्या पैकी कोणाच्या डोक्यात असं येतं का विकत आणताना हे पीठ? नक्की कमेंट करून सांगा. तर चला असो, प्रत्येकाची चॉईस आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच आणा विकत, पण मी तर नाही आणत विकत, घरीच बनवत असते. आणि सुरुवातीला पण माझं पीठ कधी बनायचं नाही व्यवस्थित असं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये पोहे टाकायला चालू केलं आणि त्याच्यामध्ये मग भात टाकायला चालू केलं. एका मैत्रिणीने सांगितलं होतं की ती म्हणे एकदा तू पोहे टाकून बघ कसं होतंय. कारण मी जेव्हा हे पीठ असं बनवायची ना आणि दुसऱ्या दिवशी ते भांडं उघडलं ना की इतका घाणेरडा वास यायचा ना त्याचा, काय कळायचंच नाही मला. ते तो प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत सापडलं नाही. तुमच्या बाबतीत असं कधी झालेलं आहे का की इडली डोशाचं पीठ असं भिजत ठेवलंय आणि वाटून झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी प्रचंड असा एक वेगळा असा उग्र वास त्याच्यामधून येतो की ते बनवायची इच्छाच होत नाही, असं झालेलं आहे का? एकदा नक्की खरंच कमेंट करून सांगा. माझ्या बाबतीत असं खूप आधी झालेलं आहे, त्याच्यानंतर तर असं कधी झालं नाही. खूप आधी झालं होतं, आता जवळजवळ त्याला पाच सहा वर्ष म्हणू शकतो, तेवढे वर्षापूर्वी झालेलं होतं. त्याच्यानंतर तर असा काही प्रकार झाला नाही. तर एका साईडला बघा मी आता डोसे बनवते. तुमच्याशी बोलता बोलता गॅसवरती मी तर डोसा सुद्धा बनवायला घेतला. आणि बटाटे जसं मी सांगितलं की दोन बटाटे होते, म्हटलं चला त्याची आता आहे ना भाजी बनवून घ्यावी. आता दोन बटाटे कसे काय राहिले तर या प्रश्नाचं उत्तर मी जेव्हा आलू भुजिया जी मगाची रेसिपी आहे ती सांगेन तेव्हा नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. तर हे दोन कसे राहिले याचं उत्तर. तर चला असो, आता बघा याच्यामध्ये जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की ठेचा बनवलेला असला की भाजी बनवायला थोडी बरी पडते. काय काय भाज्यांमध्ये आपण मिरच्या टाकतो, नाहीतर मोस्टली बऱ्याच भाज्यांमध्ये म्हणजे सगळ्याच भाज्यांमध्ये आपला मसाला तर ठरलेलाच असतो, पण एखाद दुसरी अशी भाजी असते की ज्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकावीशी वाटते. तशी कोबीची भाजी म्हणा किंवा मग भेंडीची भाजी आणि मग बटाट्याची भाजी, अशा मोजक्या भाज्या ज्याच्यात आपण मिरच्या वापरतो. आता चटणी सुद्धा वापरली जाते असं काही नाहीये, पण मोस्टली मिरच्या वापरतो, तर त्यासाठी मग ठेचा बरा पडतो. तर इथे हे बटाटे होते दोन, पण थोडे व्यवस्थित असे शिजले गेलेले नव्हते.
त्याच्यामुळे थोडंसं मला स्मॅश करायला वेळ लागला, तरीही त्यांना काही मी असं सोडलं नाही. त्यांना स्मॅश करून त्याची भाजी बनवूनच राहिली. भाजी म्हणायला खूप सुंदर झाली होती, कारण दोन बटाट्याची भाजी किती होणार, अगदी कमी झाली होती. पण त्यात पण ही दोघा तिघांनी मिळून ते खाल्ले. तेवढा म्हणजे पोटाला आधार भेटतो संध्याकाळच्या टायमाला मुलांना शाळेतून आल्याच्या नंतर किंवा क्लासवरून आल्याच्या नंतर, म्हणून हे असं बनवावं लागतं, नाहीतर मग भूक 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 करत राहतात असं होतं. तर चला असो, आता माझ्या ज्या ज्या काही गोष्टी होती त्या सगळ्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की कमेंट करून सांगत चला व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का, आवडत असतील तर एकदा लाईक करत चला, शेअर करत चला, किंवा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता इथं तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जो ठेचा केला होता तो टाकला, जिरं मोहरी टाकलेली आहे, थोडंसं हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात तुम्हाला काश्मीरी मिरची पावडर आवडत असेल तर जरूर वापरा. आता मी काय वापरलेली नाही आहे, पिवळी भाजी करायची होती. आणि त्यात बघा हा बटाटा जो एकदम बारीक केला होता तो तो टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एका बाजूला आपले डोसे सुद्धा तयार झाले. आता काय होतं, घाई गडबडीमध्ये कधी कधी डोसा तुटतो, पण सहसा तुटत नाही. आपण जास्त घाई केली ना ते सुकू सुकून द्यायचं असतं. एक दोन तीन मिनिटं तरी थोडंसं वरचं आवरण म्हणून आपण जे पीठ आहे ते सुकलं की डोसा तुटत नाही. पण आपल्याला माहिती आहे ना कधी कधी फारच घाई असते, तर मला पण तशीच घाई झाली होती, त्याच्यामुळे ते तुटला. चला असो, एका साईडला भाजी झालेली आहे. आता त्याच्यावरती आहे ना मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची एक दोन मिनिटाची, म्हणजे आपली भाजी आहे ना एकसारखी तयार होईल आणि जो मसाले आहेत ना ते सगळ्या बटाट्याला लागतील. आता राहिलेलं थोडंसं पीठ होतं ते मी वापरलं आणि जे उरलेलं होतं पीठ ते मी तसंच ठेवलं फ्रीजमध्ये. आणि म्हटलं चला आता बस, आता हे डोसे झाले तयार आणि भाजी पण तयार झाली. आता हे प्रांजलला नेऊन द्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवलं, बाकीचं जे काय आपलं रोजचं रुटीन आहे ते सगळं फॉलो केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते एकदा जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.